नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि आनंदाचा जावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. विशेष म्हणजे हा दिवस गुरुवारी येत आहे, जो स्वामींचा अतिशय प्रिय वार आहे. नवीन वर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन आशा घेऊन येते. नवीन वर्षात आपण अनेक संकल्प करतो, पण पहिल्या दिवशी काही चुका केल्या तर त्याचे वाईट परिणाम संपूर्ण वर्षभर आपल्याला भोगावे लागतात. नव्याण्णव टक्के लोक नकळत त्या चुका करतात, ज्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. त्याबरोबर आपल्याला अशा कोणत्या ज्या चीन तीन वस्तू आहेत तर त्या आवर्जून कोणाला द्यायच्या नाही. कोणी कितीही मागू द्या, पण आपल्याला नवीन वर्षात पहिल्या दिवशी या ज्या वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नसतात. ज्याच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे तर त्या प्रत्येकाने नक्की ऐका, कान उघडे ठेवून ऐका. जर तुम्ही ह्या वस्तू देत असाल तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नाही तर तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी नांदत आहे. कारण की जर तुम्ही या वस्तू देत आहात तर तुमच्या वर्षभर तुम्हाला कर्माचे तुमचे जे भोग आहेत तर ते भोगावे लागणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ मिस केला तर तुम्हाला समजणार नाही की तुम्ही कोणत्या वस्तू देत आहात. तर पहिली वस्तू आहे पेन किंवा पेन्सिल. तुम्हाला पेन किंवा पेन्सिल हे केवळ लिहिण्याचे साधन नसून ते आपल्या नशिबाचं आणि कर्माचं लेखाजोखा मांडणारं साधन आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या म्हणजेच की पहिल्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पेन किंवा पेन्सिल अजिबात द्यायचं नाही आहे. अनेकदा आपण कामाच्या ठिकाणी किंवा बाहेर कोणालाही पेन सहज देऊन टाकतो, पण ज्योतिषशास्त्रानुसार आपला पेन पूर्णपणे दुसऱ्याला देणं म्हणजे आपल्या सौभाग्याचा अंश दुसऱ्याला देण्यासारखं आहे. तर काय करावे, जर कोणाला पेन हवा असेल तर तो फक्त लिहिण्यापुरता द्या आणि काम झाल्यावर लगेच परत घ्या. विसरूनही तुमचा पेन कोणाकडे ठेवू नका. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पेन आपलं हे सौभाग्याचं अंश आहे, त्यामुळे पेन हा कोणतेही कोणाला देऊ नये. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे घरातील झाडू. झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जाते. आपण दिवाळीतही लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा करतो. त्यामुळे तुम्हाला चुकूनही तुमच्या घराचा झाडू दुसऱ्याला आस उसने किंवा द्यायचा आहे किंवा न कळत तुम्ही त्याला झाडू देताय एक दिवसासाठी किंवा पंधरा वीस मिनिटासाठी तर अजिबात देऊ नका. अगदी शेजारच्यांना पाच मिनिटासाठी जरी मागितला तरीही देऊ नका. जर तुम्ही झाडू देताय तर झाडू दुसऱ्याला दिल्याने घरातील बरकता निघून जाते, घरात गरिबी आणि दारिद्र्य येते. कष्टाने कमवलेला पैसा अनावश्यक गोष्टीवर खर्च होऊ लागतो. झाडू उद्याच्या दिवशीच नाही तर तुम्ही कधीही वर्षभर तुम्हाला झाडू कधीही द्यायचा नसतो, कारण की झाडूमध्ये आपली वर्षाची कमाई असते. आपल्या घरामध्ये जी काही बरकत येते ही झाडूमुळे जरी म्हणलं तरीही चालेल, कारण की लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्याचबरोबर तिसरी वस्तू आहे मीठ.
आता वास्तुशास्त्रानुसार मीठ हे चंद्र आणि शुक्र ग्रहाचा कारक आहे. मिठाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे, म्हणूनच त्याला लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. मिठाचे दान किंवा मिठाची उन उसनवारी कधीही करू नका. विशेषतः बघा, नवीन वर्षाच्या दिवशी मीठ कोणालाही देऊ नका आणि कोणाकडूनही घेऊ नका. मिठाची देवाणघेवाण केल्याने कुंडलीतील चंद्रदोष वाढतो, ज्यामुळे मानसिक अशांतता आणि धार्मिक आर्थिक संकटे वाढू शकतात. त्याबरोबर अजून एक चौथी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगते की घड्याळ हे केवळ वेळ दाखवत नाही, जर ते तुमच्या आयुष्यातील काळाचे नशिबाचे प्रतीक असते. कधीही तुमचे वापरलेले घड्याळ दुसऱ्याला देऊ नका किंवा दुसऱ्याचे घड्याळ स्वतःच्या मनगटावर बांधूवर बांधू नका. जर तुम समोरच्या व्यक्तीचा काळा किंवा वेळ वाईट सुरू असेल तर त्याची नकारात्मकता पडसाद तुमच्या आयुष्यावर पडते. घड्याळाची देवाणघेवाण अशुभ मानली जाते. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पैशाची देवाणघेवाणसुद्धा टाळा. कोणालाही उधार किंवा उसने पैसे अजिबात देऊ नका आणि कोणाकडून कर्ज देखील घेऊ नका. जर कोणाला आजारपणामुळे किंवा औषधासाठी जर गरज असेल तर मदत नक्की करा, पण सामान्य व्यवहारासाठी पैसे देणे नक्की टाळा. वर्षाच्या पहिल्या दिवशी पैसा घराबाहेर गेला तर वर्षभर पैशाची चणचण तुम्हाला भासू शकते आणि नात्यामध्ये दुरावा येते. आता बघा, विवाहित महिलांसाठी, ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे तर त्यांना देखील काही वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नसतात. जसे की बघा, विवाहित स्त्रियांसाठी या वस्तू त्यांच्या अ अस्तित्वाच्या आणि सौभाग्याची खूण असते. तुमचे मंगळसूत्र, पायातली जोडवे, सिंदूर आणि हातातल्या वापरलेल्या बांगड्या कधीही तुमच्या आईला, बहिणीला किंवा मैत्रिणीला किंवा इतरांना वापरण्यासाठी देऊ नका. असे केल्याने पती पत्नीमधले प्रेम कमी होते आणि संसारात विनाकारण कलह, वादविवाद सुरू होतो. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी द्यायच्या नाही आहेत. आता त्याचबरोबर बघा, वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला जर अखंड लक्ष्मीची प्राप्ती करायची आहे तर आपल्याला काय करायचं आहे तर नक्की बघा, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी शक्य असल्यास आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जा. जर तुमचं जाणं शक्य नसेल तर घरीच कुलदेवतेचा अभिषेक करा किंवा फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर मनोभावे दिवा लावून प्रार्थना करावी. यामुळे कुटुंबावर देवी देवतांचा आशीर्वाद राहतो. आता स्वामी समर्थांची सेवा गुरुवारी करायची आहे, कारण की नव वर्षाचा पहिला दिवस येत आहे गुरुवारी. गुरुवार विशेष. या वर्षी नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होत आहे, जो स्वामींचा वार आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्नान करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान एक माळ जप करावा. शक्य असल्यास स्वामी चारित्र्य सारामृत वाचन करावे. हे सर्व झाल्याच्या नंतर आपली देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्याला हळदी हळदीचं लिंपण करायचं आहे. घराच्या मुख्य उंबरठ्याला हळदी पाणी लावून पुसावे आणि त्यावर स्वस्तिक काढून अक्षदा अर्पण करावेत. उंबरठ्यावर घराच्या बाहेरच्या बाजूला तुपाचा दिवा लावा.
असं केल्याने नकारात्मकता बाहेर राहते आणि माता लक्ष्मीचं घरात आगमन होते. त्याबरोबर आपल्याला दान आणि धर्म किंवा मदत देखील करायचे. जर तुम्ही कोणाला उसने पैसे देऊ नका तरीही नि निस्वार्थपणाने दान करणे खूप शुभ मानले जाते. एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करा किंवा गायीला हिरवा चारा चारा, गुळपोळी द्या. मुक्या प्राण्यांना अन्न दिल्याने ग्रहाचे दोष दूर होतात आणि कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच की एक संकल्प करायचा आहे. आता हा संकल्प कुणी करायचा, कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन पडेल. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जे जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. आता तुम्हाला संकल्प हा तुम्हाला सकाळीच करायचा आहे. संकल्प हा लहान्यासगट किंवा मोठ्यांसगट देखील करू शकता. संकल्प हा प्रत्येक व्यक्ती करू शकतो. फक्त संकल्प करताना ज्या व्यक्तीला मासिक धर्म असेल त्या स्त्रियांनी संकल्प करू नये. आता तुम्हाला एका तांब्याच्या ताटामध्ये थोड्या अक्षदा आणि एक रुपयाचे नाणे ठेवा. त्यावर उजवा हात ठेवून स्वामींना आपली इच्छा सांगा आणि ती पूर्ण करण्यासाठी शक्ती मागा. याला संकल्प म्हणतात. घरात स्वच्छता ठेवा. ज्या घरात स्वच्छता आणि प्रसन्न वातावरण असते तिथंच लक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे घरातली जाळी जळमट काढून घर सुगंधित धूप किंवा अगरबत्तीने ठेवा. हे तुम्हाला करायचं आहे. आता कोणती गोष्ट टाळायची आहेत ह्या दिवशी, तर कोणाशीही भांडण किंवा वाद अजिबात घालू नका. वर्षाचा पहिला दिवस ज्या मानसिकतेत जाईल तसे संपूर्ण वर्ष जाते असे मानले जाते. जर तुम्ही कोणाला अपशब्द बोलताय, जर तुम्ही कोणाविषयी भांडताय, कोणाला वाईट वक्त बोलताय, कोणाविषयी सतत अपशब्द बोलताय, त्याबरोबर तुम्ही स्त्रियांचा अपमान देखील करत आहात, तर तुम्हाला पूर्ण वर्ष मानसिकतेत जाईल. म्हणजे तुमचं पूर्ण वर्ष कडू किंवा वाईट प्र तुम्हाला वाईट देखील जाऊ शकतं किंवा तुमच्या कर्माचे भोग तुम्हाला ह्याच वर्षी भोगावा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टीचं पालन देखील करायचं आहे. म्हणजेच की तुम्हाला दोन हजार सव्वीस सुख समृद्धीचं भरभराटीचं जर जायचं असेल तर तुम्हाला हे नियम, हे जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पूजा पाठ कसं काय, कोणते संकल्प करायचा, कोणत्या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाही आहेत, स्त्रियांना कोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत, तुम्ही जर ह्या गोष्टीचं पालन करत असाल तरच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील, स्वामींचा तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद राहील. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टींचं नक्कीच आवर्जून पालन करायचं आहे. घरामध्ये अंधार अजिबात ठेवू नका. विशेषतः सायंकाळी लक्ष्मी वेळी संपूर्ण घरात दिवे लावतात. त्याचबरोबर तुम्हाला दिवाबत्तीच्या टायमाला दिवा लावून दिवा लक्ष्मी माताची आरती करायची आहे. घरामध्ये धूप, अगरबत्ती, कापुराचा वास दरवळायचा आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये हसत खेळत येत असते. कारण की लक्ष्मी ही जिथे स्वच्छता आणि जिथे तिची पूजापाठ होते लक्ष्मी तिथेच नांदते. त्याचबरोबर दुसऱ्यांच्या वस्तू जसं की पेन, घड्याळ, मीठ, झाडू अजिबात मागू पण नका आणि देऊ पण नका, जेणेकरून तुमच्यावर वाईट किंवा तुमच्या ग नशिबात किंवा तुमच्या अख्ख्या वर्षामध्ये तुम्हाला दारिद्र्य लागेल, साडेसाती लागेल. त्यामुळे तुम्हाला ह्या वस्तू अजिबात घ्यायच्या नाही आहेत. याने तर काय होईल की तुमचं नवीन वर्ष पूर्णपणे खराब जाणार आहे. तुम्ही जर ह्या वस्तू नाही घेतल्या तरीही चालेल, नाही तर तुमचं आयुष्य. तुम्हाला जर वाटत असेल की दोन हजार सव्वीस आपलं सुख आणि समृद्धी भरभराटीचं जावं, तर तुम्ही ह्या ज्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत ह्या तीन वस्तू कोण चुकूनही कोणाला देऊ नका. वर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, काय टाळायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर ह्या गोष्टीचं पालन करत असाल तर नक्की स्वामींचा आशीर्वाद आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नक्की नांदेल. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि इतरांपर्यंतसुद्धा नक्की पोहोचवा, जेणेकरून तुम तुम्हाला नक्कीच पुण्य मिळेल. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद.